बस.
अर्धवट अर्धवट काम आमचं असं झालं हात ओलत. आता मी तुम्हाला माझ्या एका छोट्या, सर्वात छोट्या फॅनला भेटवणार आहे, जी मला आता हाक मारत होती. एक मिनिट दाखवतो. बायको बोलली कॅरेव्हॅन घेऊया, कॅरेव्हॅन. मी बोलतो हे घेऊया. कुठेतरी पुण्य केलंय मी चांगलं. काय बोलतो?
तुला त्याला तसं तुला काही नाहीये पण का?
हे सगळं मला मम्मी, बायको आणि परिस्थितीने शिकवलंय.
तर मित्रांनो, ट्युजडे आला आहे, पाडवा होऊन एक आठवडा आला आहे, गिफ्ट अजून मिळालेलं नाहीये. हा माणूस असं खोटं नाटक करतोय मला.
इकडे मी एवढं चांगला व्ह्यू दाखवायचा प्रयत्न करते आणि ही मागून बघा कशी.
तुम्ही आता
गुड मॉर्निंग मित्रांनो, happy Tuesday, welcome to my happy vlog. हा बघा, हे रोजचं सीन झालंय. सकाळी ऊन दाखवतोय तुम्हाला, संध्याकाळी पाऊस.
संध्याकाळी पाऊस.
<laughs> कुठे आहे बाकीचे?
ओवी आंघोळ करते, आई भाकरी वाजता त्यांची आणि बाबा वॉशरूमला गेले.
चला मग मी जातो जिमला, जाऊन येतो लगेच. आज आईचं काम करायचंय बँकेचं. चलो, आज बँकेत जायचंय म्हणजे आज घरी कुठली रील बनवता येणार नाही. पण तुम्ही बघितलं ना कालचा व्हिडिओ, किती मेहनत लागते एक रील साठी. मग लाईक करायला विसरू नका. Good morning. नीट दुवा नीट. Good morning.
Morning.
आज कुठे दौरा कुठे सकाळीच?
सकाळी सकाळी आता उठून आलेलो आहे आम्ही आणि आता सर्व भाजी बिजी घ्यायला चाललोय.
<laughs> अरे अरे वा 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 वा. सकाळचे उभं राहून 2 मिनिटं ऊन खायला पण वेळ नाही, म्हणून आता इकडे थांबून जरा ऊन खातोय, कारण संध्याकाळी तर पाऊस पडणार आहे. हा, आज जिम मध्ये मी एकटाच आहे, मजा येते व्यायाम करायला एकटा. घरी येऊन आता नाश्ता करतोय पिंटोला. संपलं, हे ऑर्डर केला नवीन.
हा उद्या पुरता आहे.
तुम्ही रेडी राहा ना मम्मी.
जाते ना.
मम्मी आंघोळ करून लगेच जाऊया.
थांब हा.
हो, क्यूट आहे, क्यूट आहे. चला, या भर उन्हात मम्मी मला घेऊन चालली आहे बँकेत ATM card activate करायला. अरे तिकडे तिकडून ते वाकडी करतोय बघ. ज्युपिटरवर चढायचे वांदे आमचे. स्टॉमवर कसं चढणार?
सोमवार बसणारच नाही.
<laughs> बसले का? पाय ठेवला नीट. बोला गणपती बाप्पा मोरया मोरया. जय सोये. अजून एक राय जय. चला, फायनली पोहोचलो आम्ही बँकेकडे, SBI bank. आणि मम्मीला आता मी आतमध्ये पाठवलंय, कारण इकडे नो पार्किंग आहे. बघा, बँकेसमोरच गाड्या उचलतात. इकडे आतमध्ये बँकेचं बाईकचं लोनचं काम करायचं आणि बाहेर बाईक गायब, अशी परिस्थिती आहे इकडे. मम्मीला उभं केलंय मी तिकडे. मम्मी मम्मी, अर्धवट अर्धवट काम आमचं असं झालं. हात ओलत बसा बसा. मेन बँक अकाउंट नंबर लागणार, तोच आणला नाही आम्ही. अरे बापरा, बसलं हे सगळ्यांकडे बाबा. सो आता परत मम्मीची खेप होणार दुपारी, तेव्हा सगळं घेऊन या, नुसतं अकाउंट, चेकबुक, पासबुक सगळं आणा. पण ATM मध्ये होतं बोला ना तो. हा, म्हणजे प्रियंकाला घेऊन या स्कूटरवरून. मित्रांनो, मी मम्मीला वर पाठवलं आणि जरा गाडीवर हात मारत होतो. काल पाऊस पडला ना संध्याकाळी, सगळा चिखल उडाला होता. आणि आता मी तुम्हाला माझ्या एका छोट्या, सर्वात छोट्या फॅनला भेटवणार आहे, जी मला आता हाक मारत होती. एक मिनिट दाखवतो. कुठे आहे बघूया माझी छोटी फॅन कुठे आहे?
मामा.
छोटी फॅन कुठे आहे? छोटी फॅन. हैया, अरे लाजली लाजली, आता तर आवाज देत होती. अरे अरे कोण आहे? अरे कोण आहे?
मामा मामा फोटो काढणार बघ, फोटो काढणार ते टीव्हीवर दाखव ना मामा.
मामा मामा आहे बघ. ये ये, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, टीव्ही टीव्ही हे बघ इकडे टीव्ही आहे दिखणार.
टीव्हीवर दाखव ना मामा. मामाला मामाला फ्लँकी दे.
काय नाव आहे? काय नाव आहे? काय नाव आहे?
हा, नुरवी.
नुरवी.
मामाला फ्लँकी दे, फ्लँकी दे, फ्लँकी दे.
हे बघ, फ्लँकेज दाखव. फ्लँकेज कसं करतात ना?
सेकंड दे, सेकंड दे.
अरे वा, सेकंड करा सेकंड.
हा, सेकंड दे, सेकंड दे मामाला.
आ नाही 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 नाही, हे बघ आता मामा, आता मामा, आता मामा व्हिडिओ दिसणार बघा, व्हिडिओ दिसणार, टीव्हीवर दिसणार हा उद्या, उद्या टीव्हीवर दिसणार.
बरं, फ्लँकी दे, फ्लँकी दे, फ्लँकी. मामा बोल. उद्या तू टीव्ही दिसणार.
काय नाव बोलले?
हा, नुरवी.
नुरवी. पूर्ण नाव?
नुरवी सागर किरवंत.
ओके, नुरवी सागर किरावंत.
किरवंत.
कितवीला आहे तुम्ही बाबू?
2 वर्ष झाली आता.
कितवीला आहे? आता शाळेत जातात नाही ना अजून?
नाही ना
अरे 2 वर्षाचा छोटा फॅन माझा. वा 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 वा, किती बघ खुश झाली ती.
तो तुला ओळखलं तिने टीव्हीवर, मामा मामा करते, आम्ही लावतो ना आई.
अरे वा वा, मग असं असं प्रेम पाहिजे. मग एवढं छोटा मला असून मोठ्यांपर्यंत सगळे, मग कमाल आहे.
हो, पण ओळखलं म्हणजे कमाल.
तेच मी म्हटलं कोण.
बघितल्यावर हिला सांगते मला ते मामा मामा. फोटो काढ, फोटो बघ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
उभी राहा, उभी राहा. ये, हे बघ हे बघ हे बघ, फ्लँकीस देऊ आपण, फ्लँकीस. ये ये, हे बघ फ्लँकीस देऊ आपण सगळ्यांना.
ये हे फ्लँकी दे फोटो. असं कर, तू कर.
फ्लँकीस करा, फ्लँकीस करा. हा हा, किती मस्त आहे आणि क्यूट आहे माझा छोटा फॅन, बघितला का मला?
हा.
अरे वा, किती खुश झाली ती. मला आवाज देते इथून ती ना, मामा. कोण आहे मी? मी कोण आहे?
बोल मामा, मामा बोल, मामा.
मामा बोल, मामा मामा बोल, मामा.
मामा.
बाबू मामा बोल लवकर, ते वाट बघताय सगळे.
टीव्हीवर दिसणार मामाच्या.
मामा, मम्मी बघणार, मम्मी बघणार टीव्हीवर, मम्मी पप्पा टीव्हीवर बघणार. बोल मामा. <laughs> जाऊ द्या आता, तिचा मूड नाही.
बस लाडू, लाडू लाडू तरी घे.
नको नको, आता मला ऑफिसला जायचं, ऑफिसला जायचं, मी येईन ना. मी स्वीट खात नाही, चकली द्या.
चकली चकली आमची जरा नरम आहे.
चालेल मला ते चालेल, तुम्ही द्या चकली, तिखट काय पण द्या, मी गोड खात नाही.
काय ताई.
मम्मी बघ ना, मम्मी, मम्मीचं नाव काय? पूजा. पूजा बघ, पूजा. मम्मी, मम्मी कुठे आहे? मम्मीला हाय कर, हाय हाय मम्मी, हाय मम्मी बोल, हाय मम्मी. अरे अरे वा वा, ती मला आवाज देते रोज, मामा मामा. मी इकडे ह्यांच्याकडे असं अशी झाडी आहेत ना, अरे इकडे झाडी आहेत, असे हे वेल आहे आणि मी तिकडे गाडी पुसत असतो. सो ती मला आवाज देत होते इकडून, मामा कुठे आहे, मामा कुठे आहे. म्हटलं अरे आवाज कुठून येतोय? तर हे छोटा पिल्लू.
खूप उत्साही आहे. वा वा वा, क्यूट. सो असे छोट्यांपासून मोठे माझे सगळे फॅन हळूहळू तयार होत आहेत. हाय ना, हाय ना?
पाणी फ्रीजचं घेता की
नाही नाही, साधं साधं जे मला प्रोत्साहन देतं अजून असे व्हिडिओ बनवायला. ये बाबू बाबू ये, धावते धावत फिरा. हे घे, मार मार मार, क्या बात है. 4 ये बोल, ये ये, व्हेरी गुड.
नाही ते टोमॅटो सॉस नाही, अरे घरी गेलेले ताई, ताई मोठी ताई ना नाही का, नको नको, चकली आहे ही विकतची आहे, मुगाची आहे हा.
नाही खात नाही, असू दे असू दे असू दे. ती अरे अच्छा नाही, पण मी हे खात नाही खरं सांगतो. मी फक्त हा चकली खातो. हा ना, अच्छा.
आणि ताईच्या हातून जरा झाली ना, थोडी नरम झाली.
अरे चालतं, आपल्या दिवाळीचा फराळ खायला मिळतोय नशीब.
हे ताईने ना फाट्याचं केलेलं आहे.
आजकाल सगळे बाहेरून आणतात, पण आता घरचा पण खायला मिळतो ते नाही. चांगलं आहे, चांगलं आहे. मी खाऊन सांगतो आता, थांबा. सो कशी वाटली माझी छोटीशी फॅन? बाय करा सगळ्यांना, बाय करा. बाय बोल, बाय बोला, बाय, टाटा.
ताईला बोल.
<laughs> चला मी आता फायनली रेडी झाले ऑफिससाठी. त्या बेबीला भेटून आलो, माझ्या छोट्या फॅनला. उद्या बघा, ह्यांना माहीतच नाही मी काय बोलतोय. आणि एक फनी रील पण शूट केली आहे. ॲक्च्युली ती मला रिसेंबल करते, मी ॲक्च्युली तसाच आहे. <laughs> मला हळूहळूच कळतं की मला हळूहळू कळतंय. Bye bye, ए बाय, गुड डे.
हळूहळू कळतं, हळूहळू कळतंय, म्हणजे
हे बाय, हे बाय, इकडेच आहे.
हळूहळू कळतं.
असंच चाललेलो मी. बुडबं किती घाण झाले काल पावसामुळे, उसाला पण वेळ नाही. बापरे, हे ग्लव्स घालून लेस बांधणं कठीण आहे.
बांधून देऊ
नको झालं.
अवकाश जा बाहेर जायचं.
होय, जय शिवराय.
नाही बघितलं काल मी ते किती फास्ट गेलेला.
ए घाणेरडी बाईक ना चालवत, अमरीशला विचारा. ए हे काय,
तुझे हेअरबँड
ओई मस्त दिसते रे या हेअरस्टाईल मध्ये. ओई सेम असेच राहू दे, पण ती बांध तुम्हाला त्रास होता, बांधा बांधी.
केस नको कापू मग तिचे. आज तरी प्रॉमिस पूर्ण करा आठवडाभर.
ए पळ तिकडे, मला वेळ असेल तर जाणार मी. बाय. ए नका दाबू यार, लेट होतंय मला. नॉनसेन्स, बंद का नाही होतंय? डब्याच्या बॅग हळूहळू वाढत चाललेत, 1चे 2 झालेत. एवढा डबा ऑफिसला घेऊन जाणं म्हणजे मी खरंच खूप नशीबवान आहे. पण आता हे ठाऊ कसं? येस सर, आप किधर? क्लास, स्कूल? क्लास की स्कूल? अच्छा, बाय बाय. बापरे, हे थोडं किचकट वाटते आता. राहील काय? राहिलं. जय श्रीराम. आज अमरीशला थोडं थांबायला लागणार वाटतं तिकडे. इथेच 12:15 झालेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, खाण्यापिण्याची सोय, पावना देवी माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज अमरीश शिव्या घालणार आहे वाटतं मला, कारण लईच लेट झाले. या उन्हात थांबायला लागणार आहे, तर तिकडे जागा नाही थांबायला. I hope तो सनस्क्रीन लावून आला असेल. <laughs> ऑफरोड लई त्रास भोगायला लागणार आहे आम्हाला जोपर्यंत मेट्रो होते तोपर्यंत. अरे वा, आत्ताच येतात हे पण. इथं नाही, सावळीत उभा होता. आत्ताच येत आहे काय?
हा, झाले एक 5 मिनिटं झाली.
आत्ता येत आहे? अच्छा, जास्ती वेळ नाही थांबले ना. ॲस्ट्रॉनॉट बघा हळूहळू माताडी कामगार दिसायला लागलाय. <laughs> आज जरासा ट्रॅफिक लागला आपल्याला. तरी ऊन एवढं नाही आज ना, लागतंय गरम आहे.
गरम आहे.
काय करतोय?
काय करतोय?
<laughs> दोघं एकत्रच बोललो. बायको बोलली कॅरेव्हॅन घेऊया, कॅरेव्हॅन. मी बोलतो हे घेऊया, चालतं फिरतं घर.
काय होतं
हे माहिती आहे ना काय?
हॉस्पिटल आहे.
नाही, आरकॉम.
अच्छा, अरे
तू वाईब करत चाललाय तो.
अर्धा तास आलो आपण.
हो.
भेटला कधी 18 वाजता भेटला. आता झाले 1:05.
त्या खाली आहे म्हणून.
हा
अरे सुट्ट्या चालू आहे म्हणून, शाळा बिळा चालू असते ना, लेट होत. मग ट्रॅफिक सगळीकडे येतं, बस बीस असतात ना. कसं वातावरण आहे हे.
हा ना.
जय शिवराय. सावकाश
आई ग.
कशा उतरता, सगळं हलवत उतरता. चला पोचलो. धन्यवाद बेबी. उलट साईडने उतरी. पांचाळांच्या अमरीशला घेऊन मी पोचलो ऑफिसला सुखरूप. ओके, सो आता मी जेवायला बसतोय आणि आजचा जेवणाचा मेनू बघाल तर तुम्ही बेत, ऍक्च्युली आज बेतच आहे.
बेत बेत म्हणायचं.
पंचपक्वान्न बोलू शकतो ना, पंच पण नाही आहेत. किती आहे रे? किती दाखवतो किती आहेत. हो, आता मी जेवायला बसतोय आणि आजचा मेनू बघा. हे ऍक्च्युली संध्याकाळसाठी, हे स्प्राउट्स, चवळीची भजी, भात आहे, वांग्याचं भरीत, नाचणीची भाकरी, सलाद, डाळ, कॉर्न हे पण संध्याकाळसाठी.
स्प्राउट्स आहेत, चवळीची भाजी आहे, भात आहे, भरीत आहे, लाद, कॉर्न.
आणि ही चटणी आहे, माहीत नाही पण तिने घरी टेस्ट करायला सांगितली, मी केली नाही.
कसली?
हे आता करणार मी. सो आता हो, सो हा बघा असा रोज डबा मला मिळतो.
आंब्याची वगैरे का?
कुठेतरी पुण्य केलंय मी चांगलं. काय बोलतो,
तुला त्याला त्याचं तुला काही नाहीये पण का?
जेवण झालं, आज जेवण भरपूर होतं. सलाड राहिला अजून, तो आता इथे बसल्या बसल्या खातो. मी जॉईन करणार.
Good evening. हा आमच्या पॅन्ट्रीमधून व्ह्यू आहे. आता आम्ही खातो आहे हे.
बस तुम खाली ब्लॉग बनाओ बस.
Thank you.
Keyboard को harmonium बना सकते हो.
First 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 subscriber. हट. तुला आजचा बिझी डे संपला माझा. माझा बिझी डे संपला. भरपूर जणांनी मदत केली मला. आनंद तर आनंद होते, कुणालचा तर लय बिझी डे होता, कुठलाच नाही आमच्याबरोबर, आमच्याशी बोलला पण नाही.
कुणाचा आवाज विसरायला लागलाय.
हा ना, विसरायला लागला हळूहळू.
कसा आहे तो.
पण जसा पण दिवस होता मजेशीर दिवस गेला आमचा.
नाही गेला.
ए आणि नसेल गेला तरी तो आनंदात घालवायचा, हे माझं शिकवायचं असतं काय. चला आता मी भेटतो तुम्हाला घरी जाऊन. बाय. फायनली मी घरी पोहोचलोय अमरीशला सोडून. हे दोघं इकडे बघा काय करतायत, काय करतायत. किती फेक स्माईल आहे माहिती आहे का, फेक स्माईल. आता मी एक चपाती आहे आणि अंड करून खातो. हे काय आहे? ते बघ, जेवणाचंच बघतायत. बघितलं कशी इग्नोर करतायत दोघी, बघितलं कशी इग्नोर करताय मला. ओवी पण हा,
माझ्याकडे कारण आहे, ती काय इग्नोर करते मला माहिती आहे.
ओवी 2 3. ओके, मला आता लागली भूक. मी एक चपाती आहे आणि मी आता खातोय एक फ्रँकी. जास्ती काय टाकत बसणार नाही. हे बघा एक चपाती आहे, लाईफ सेवर 2 अंड्याचं. तर रात्रीचं काही पण खाणं मिळालं एकदम लाईफ सेवर वाटतं, लाईफ सेवर. थोडंसं मीठ, थोडंसं हळद, तवा तापला, त्याचं तेल मस्त पसरून घ्यायचं. मग आणि ही जी चपाती असं करून खाता आलं पाहिजे एमर्जन्सी सिच्युएशन्समध्ये. आता तुम्ही वेट करणार आहे मी पलटी मारायसाठी, तुम्ही मजा बघणार मी माझं अंड तुटतंय की नाही पलटी मारतोय, मी दाखवणार. हे सगळं मला मम्मी, बायको आणि परिस्थितीने शिकवलंय. लेट्स पलटी. तुम्ही जे वाट बघत होते ते नक्की नाही होणार. आहे थोडं थोडं येतं मला. चला आता मी हे खातो आणि मग आपण हा व्हिडिओ एंड करूया. टेस्ट करतो, बघूया कसं झालं.
भूक लागली असेल तर सगळं चांगलं टेस्ट लागतं, सगळं चांगलं आणि टेस्टी लागतं. सो मी आता हे संपवतो आणि मग व्हिडिओ एडिटिंगला बसतो. पण I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि माझा छोटा Fan आवडला असेल तुम्हाला. सो आणि तुम्ही पण असेच सपोर्ट करत राहा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.